काय खातो मम्मा? काय खाताय तुम्ही? काय खाता बुबू? बुवा काय खाताय? काय खाताय बाई? काय खाल्लं? ऍपल? ऍपल खाल्ली? ऍपल खाते तू? अरे कुठे गेला बोकली बा? कशा बसला? खा, खाऊन दाखव कसं खातो मला. माझं ससा शशा कसा खातो दाखव. अरे बापले, म्हातारी अडकली. अरे रे, अरे ए खाऊन दाखवतो का मला? ओ खाऊन दाखव मला. खा खा खा. अरे खावा ना. कसे खाते दाखव ना म्हणून मम्मा. ए बुत्तू, ए बुतली, खावा खावा, अच्छा खावा खा. अरे यार मकू, ए ममाडा, देऊ.
ए चिकू, ए ए ए इकडे इकडे.
हळूहळू हा, हळूहळू. टकलं.
वा वा, छान छान खेळा आता.
हा, त्याला कसं लडून बसलं.
आणि मान पण टेकवले त्याच्या पाठीला.
Bye bye
bye
bye bye bye bye. हात पकडा. हा इकडे इकडे, बाय बाय इकडं.
इकडे.
हो टाकलो.
बाय. ए ए ए बाय
बाय बाय देवा.
त्या हाताने येतात सोडता. बर देवा. अरे लले, अ देवा कुठे देवा? बुबुडी देवा कुठे देवा? शे गच्चाळ. हम्म. बाळा ये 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 ये, तुला खाऊ खायचंय का? धर बाळा, तुला खायचंय का? येतोय का खाली? बोल, ये ये त्याला. हा ये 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 ये, तुला खाऊ देते या. देवा नाही खात. तुला खायचंय का? ये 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 ये.
हा ये ये. हा इकडे इकडे. हा खाऊ ये खाऊ. इकडे इकडे धर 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 तुला खाऊ. देवाला नकोय. हा हा धर देवा, तुला खायचंय का? धर. देऊ नको, तू ये धर, तुला खाऊ देते मी. देवा खातच नाहीये. हा दे दे, धर धर तुला खाऊ धर. य य लवकर य ये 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 धर धर. देवाला देऊ का बाळाला देऊ? बाळा य य. हा य य य इकडं. हा खाऊ खायला खायला य. हा य. जा नाही ये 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 ये. हा य य. गुड बॉय. धर धर. एवढा का झालंय, गेलं पळून.